तुम्हाला पण असा प्रश्न पडतो का की कोणती बाराखडी कधी लिहायची? ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे तो एका सबस्क्रायबरनी मला कमेंट केलेली, आपल्या दोन व्हिडिओखाली कमेंट केलेली, त्याच्यावरून मी बनवत आहे. मी त्याचं स्क्रीनशॉट पण लावेल, पुढे तुम्हाला दिसेलच की त्यांना काय कन्फ्युजन आहे. तर हे कन्फ्युजन बऱ्याचदा बऱ्याच जणांनाही असू शकतं, पण सर्वच जण कमेंट करून काही विचारत नाही, तेव्हा कमेंट करत चला. तुम्हाला काही डाऊट्स असतील मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ मी थोडासा नाही जरा जास्त केलेली असावी, पण चला आता माझ्या लक्षात आलंय की ह्याच्यावरचा मी व्हिडिओ बनवला नाही, तर आज मी तो व्हिडिओ बनवणार आहे. तर बघा, त्या दादांचं म्हणणं होतं की ई ई कधी लिहायची आणि य गाईचा आणि त्याच्यावर वेलांटी हे कधी लिहायचं, ए एडका कधी लिहायचा, य गाई आणि त्याच्यावर एक मात्रा हे कधी लिहायचं, नी कधी लिहायची आणि नी कधी लिहायची, ओ कधी लिहायचा आणि वो कधी लिहायचा, रू कधी लिहायचा आणि रू कधी लिहायचा. तर मला त्यांना हे सांगायचं आहे की ई, इथे बघा आता तुम्ही, ई इडलिंबू हा काय आहे, एक स्वर आहे. त्यांना हे समजून घ्यायची गरज आहे की स्वर आणि व्यंजन ह्याच्यातला फरक त्यांना समजलेला नाही आहे बहुतेकदा, की ही ई इडलिंबू ज्याला आपण म्हणतो हा काय आहे, एक स्वर आहे आणि त्या स्वराचं चिन्ह जे आहे ते हे आहे, म्हणजेच दुसरी वेलांटी हे ह्या स्वराचं चिन्ह आहे, त्यालाच चिन्हालाच मात्रा असंही म्हणतात. जेव्हा ही ईची मात्रा म्हणजेच हे ईचं चिन्ह आपण जेव्हा कोणत्याही व्यंजनाला तुम्ही लावता, आता व्यंजन कोणते, व्यंजन म्हणजेच क ते ज्ञपर्यंत जे आहेत ते व्यंजन आहेत आणि अ ते आहापर्यंत आणि ॲ अ हे काय आहे, स्वर आहेत. जेव्हा स्वर कोणत्याही व्यंजनाला आपण लावतो तेव्हा त्याची बाराखडी तयार होते. व्यंजन एकटे काहीही करू शकत नाही जोपर्यंत त्यांच्यात स्वर मिसळला जात नाही. आता ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटी ही त्याची मात्रा आहे किंवा चिन्ह आहे. मग आता य य गाई हे काय आहे, य य हे काय आहे, एक व्यंजन आहे आणि त्याला जेव्हा ही दुसरी वेलांटी दिली जाते म्हणजेच ईची मात्रा लावली जाते. तर आता बघा ई इडलिंबू त्याच्यावरचे शब्द बघा, ताई, माई, कढई, मिठाई, बाई, मुंबई. आपण इथे सगळीकडे ई वापरतो. आपण मुंबई असं लिहितो का, कधी बघितलंय का तुम्ही? मुंबई, मुंबई, ई ई असा जेव्हा उच्चार होतो तेव्हा ई इडलिंबूच लिहायचा असतो, य नसतो लिहायचा, असं कधी लिहित नाही. हे करेक्ट आहे. सेम बाईचं, बाई बोलतानीच म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्वराचा प्रॉपर उच्चार लक्षात घ्यायचा आहे. तुम्ही जर उच्चारच चुकीचा लक्षात घेतला तर लिहिताना तुम्हाला कन्फ्युजन होणार आहे. उच्चार खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक स्वराचा आणि व्यंजनाचा. व्यंजनामध्ये एवढं कन्फ्यूज होत नाही, पण स्वरांमध्ये कन्फ्यूज होतं. आता ताई, आपण ताई बोलतो का? ताई, ता, आता य ये तायो, तायो, ताई, तायो वगैरे असं होतं का? नाही होत. म्हणजे आपल्याला य गाईचा लिहायचा नाही, तिथे काय लिहायचं आहे? ईच लिहायचं आहे. कढयो असं कधी बोलतात का? कढई यो म्हणजे यो इथे येऊ शकत नाही, म्हणजे य इथे येणारच नाही. तिथे काय लिहायचंय? ईच लिहायचा आहे, इडलिंबूचा. आता इथे यचे काही शब्द मी लिहिलेले आहेत ते बघा. गाय आणि इथे सोय लिहिला आहे. जेव्हा गायचं आपण अनेक वचन करतो तेव्हा गाई, ई कसला उच्चार झाला? ई इडलिंबूचा, म्हणजे तिथे आपल्याला हा स्वर लिहायचा आहे. सोय, सोई, ई इडलिंबूचा उच्चार होतो म्हणून ई लिहायचंय. तर समजलं असेल सगळ्यांना की ई कधी लिहायचा आणि ई, आणि शक्यतो य गायचा आणि त्याला दुसरी वेलांटी असा मला तरी शब्द काही दिसलेला नाही आहे शेवटी येणारा असा. त्याच्यानंतर ए एडका, त्यांना नेमकं स्वर आणि व्यंजनमध्येच कन्फ्युजन आहे. हा ये एडका आहे आणि हा य गाईचा आणि त्याच्यावर ह्या एडक्याची जी मात्रा लागलेली आहे म्हणजे स्वरचिन्ह. बघा हे ए, ए काय आहे? एडका हा स्वर आहे, त्याचं चिन्ह काय आहे? ही मात्रा, एक मात्रा. मग हा य जो व्यंजन आहे त्याच्यावर जेव्हा ही मात्रा लागते तेव्हा आपण असं लिहितो. आता ए एडक्याचे शब्द एक, आपण एक एक कधी तुम्ही असं लिहिलेलं पाहिलंय का? य क, यक म्हणतो का आपण? य यक म्हणतो का? नाही, आपण काय म्हणतो? एक, म्हणजे ए एडका लिहायचा आपल्याला. उच्चार करा, जसा उच्चार येईल तुमच्या तोंडातून तसंच तुम्हाला शब्द लिहायचा आहे. तुम्ही जर यक लिहित असाल तर तुम्हाला हे लिहायचंय, पण आपण यक यक बोलतो का कधी? यक बोलत नाही. आपण काय बोलतो? एक, म्हणजे ए एडका लिहायचा. सेम एकता बोलतो आपण, यकता नाही बोलत. यकता बोलतो का? यकता नाही, तर नाही, आपण काय बोलतो? एकता, म्हणजे आपल्याला ए एडका लिहायचा आहे. ओके, एकटा बोलतो आपण, यकटा बोलतो का? यकटा तर नाही, एकटा आपण बोलत नाही. एकटा, ए एडका, एकटा, म्हणून ए एडका लिहायचा, य लिहायचा नाही. पुढे आता याचे शब्द पाहूया. य गायचा आणि त्याला एक मात्रा. येणे, येणे, येणार, येते, येताना. इथे सगळीकडे आपल्याला य गाईचा लिहायचा आहे. या क्रिया आहेत थोडक्यात, येणे, जाणे, येणार, जाणार, खाणार. इथे आपल्याला ये एडका, एडका न लिहिता आपल्याला इथे य गाईचाच लिहायचा आहे. आपण असं लिहितो का? ये येणे असं लिहितो का? नाही, असं लिहितो येणे. हे करेक्ट आहे, हे रॉंग आहे. पुढे अजून इथे तर बघा उच्चाराचाच गोंधळ आहे. मेन तुम्हाला उच्चार समजले का तुमच्या मिस्टेक होणार नाही, लिहिताना शुद्ध लेखन लिहिता येईल तुम्हाला. दनी आणि नी हा फरक लगेचच इथं कळतोय आपल्याला. न ज्ञानेश्वरांना आपण जेव्हा उच्चारतो, न हा व्यंजन आपण जेव्हा उच्चारतो, ज्ञ धन्य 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 बोलतो आपण. आणि न हा एकदम सोपा आहे, नच बोलतोय, त्याच्यात काही जोडून वगैरे काही येत नाही आहे. दनी किंवा धन्य आणि न उच्चाराचाच खेळ आहे. ज्ञ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी आणि न किती फरक आहे, ज्ञ आणि न, धनी आणि नी. न वरून निळा, मनी, धनी, राणी. उच्चाराकडे लक्ष ठेवा म्हणजे कन्फ्युजन होणार नाही लिहिताना, अजिबातच होणार नाही. इथे पण बघा स्वर आणि व्यंजनामध्ये कन्फ्युजन आहे. स्वराची मात्रा जेव्हा व्यंजनाला लागते तेव्हा ती बाराखडी तयार होते. आता इथे अ ला काना एक मात्रा ओ. जर तुम्हाला स्वरच व्यवस्थित समजले नसतील तर आपल्या चॅनलवर मराठी शिका सुरुवातीपासून ही जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये प्रत्येक स्वरांचे खूप सारे शब्द मी दिलेले आहेत. प्रत्येक स्वरांवर मी शब्दांचा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे अची मात्रा, आची मात्रा, अने तयार होणारे शब्द, आने तयार होणारे शब्द आणि अ पासून वाक्यवाचन, आ पासून वाक्यवाचन असं पूर्ण 14च्या 14 स्वरांचा व्हिडिओ आहे. म्हणजे शब्दांचाही आहे आणि वाक्यवाचनाचाही आहे. तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता, मी तिथे डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे. आता बघा अला काना एक मात्रा ओ हा काय आहे, स्वर आहे, त्याचं स्वर चिन्ह हे आहे. आणि जेव्हा तुम्हाला व हा व्यंजन आहे ते त्याला जेव्हा आपण हा स्वर लावतो तेव्हा वो होतो. इथे पण उच्चाराचाच खेळ आहे. अला काना एक मात्रा ओ. आपण बोलताना काय बोलतो, ओळख. ओ जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला अच लिहायचा आहे. आपण ओळख बोलतो, आपण असं बोलतो का कधी, आपण असं बोलतो का कधी, वो वो बोलतो का आपण, ओळख, ओळख बोलतो का, हे अशुद्ध झालं. आपण काय बोलतो, ओळख, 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 ओळख बोलतो आपण. अ म्हणजे ओ, अ अ अ लिहायचं आहे. ओळख नाही बोलत आपण, ओळख बोलतो, ओळख. जेव्हा तुम्ही ओळख म्हणत असाल तर तुम्हाला व लिहायचं आहे, पण असा शब्दच नाही आहे, हा अशुद्ध शब्द आहे. ओळख म्हटल्यावर आपल्याला अच लिहायचं आहे. सेम ओळखणे, आपण ओळखणे बोलतो का ओळखणे बोलतो, ओळखणे बोलतो नाही, आपण काय बोलतो, ओळखणे. म्हणजे तुम्हाला अ लिहायचं आहे. तुम्ही नीट ऐकायचे शब्द कानांनी तुमच्या, म्हणजे तुम्हाला कळेल नक्की काय बोललं जाते आणि मग त्या पद्धतीने लिहायचं आहे. जर ओळखणे असं तुम्हाला ऐकू आलं, ओ ऐकू आला तर अच लिहायचं आहे, अला काना एक मात्रा. आणि जर तुम्हाला वो ऐकू आला, वला काना एक मात्रा वो, वो, तर वो वो लिहायचं आहे.
आता इथे बघा, ओचे पण मी शब्द दिले आहेत, ते मोस्ट ऑफ इंग्लिशच आहेत. वो, वला काना एक मात्रा वो, कारण की मराठीमध्ये वो वरून असं म्हणजे ओनी सुरुवात होणारे वला काना एक मात्रा असा मला काही शब्द भेटत नाही आहे. वला काना एक मात्रा, त्याच्यावरून काय येतं? वोटर, जे वोट करतात, वोट बँक, वोट जे आपण वोट करतो. ठीक आहे. आणि अजून एक रू, ऋषी म्हणजेच ऋकार, आणि रू, रला, हा रला, रला पहिला उकार आहे, हा रचा दुसरा उकार आहे. आपण सगळ्या व्यंजनांना जेव्हा उकार लावतो क पासून ज्ञ पर्यंत, तेव्हा आपण ते कुठे लावतो? खाली लावतो. पहिला उकार आणि हा दुसरा उकार. पण रचीच बाराखडी अशी आहे की र ला उकार लावताना असा इथं खाली लावला जात नाही, तर रचा उकार त्याच्या पोटात दिला जातो. हा पहिला उकार आणि हा दुसरा उकार. ओके. आणि हा र ऋषीचा म्हणजेच तो ऋकार आहे, त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. तर सध्या इथे सांगण्यासाठी र ऋषी हा काय आहे? एक ऋकार आहे, म्हणजे हा उकार झाला आणि हा काय आहे? ऋकार आहे. त्याचे काही शब्द पाहूया आपण. ऋषी. आता र र हा कधी लिहायचा? हा वाला ऋषीचा जेव्हा बघा आपण जोर देऊन बोलतोय ऋषी, का ऋषी म्हणतोय? ऋषी नाही बोलत आपण कधी, पण र वर जोर देतो. ऋषी, ऋषभ, रू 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 आपण जोर देऊन बोलतोय. ऋषभ नाही बोलत आपण, ऋषभ, रू रू ऋकार. ऋतू, ऋतू, ऋण, ऋण. बघा प्रत्येक वेळेस बोलताना आपण जोर देतोय तेव्हा आपल्याला र ऋषीचा लिहायचा असतो. आणि हा र कधी लिहायचा ते पाहूया आपण आता. ऋषी ऋकारावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल आणि मे बी आपला जो जोड शब्दांचा व्हिडिओ आहे त्यात कव्हर केलेला असेल हे मी. आता बघा, र कधी, रला उकार पोटात असतो कधी पण, र ह्या व्यंजनाचा उकार खाली दिला जात नाही. क ते ज्ञ मधला हा एकटाच असा आहे व्यंजन ज्याच्या उकार देताना आपण पोटात देतो. तर ऋ कधी लिहायचा? रुपया, रुपाली, कोणता उकार कधी द्यायचा? रुमाल, रुचकर, रुई. आता रुपया बोलताना आपण रवर जोर दिलाय का? रुपया आपण सिंपल बोललोय, रुपया. रुपया म्हटलोय का? रुपया आपण कधीच बोलत नाही. आपण काय बोलतो? इझिली बोलतो रुपया, म्हणजे र लिहायचा आहे आपल्याला. रुपाली म्हणतो नाही, आपण काय बोलतो? रुपाली. मग हा र लिहायचा आहे आपल्याला. जेव्हा जोर देऊन बोलणार तेव्हा र ऋषीचा लिहायचा. रुमाल, रुमाल इझिली बोलतोय, रुमाल असं बोलतो, रुमाल नाही बोलत. तसंच रुचकर एकदम इझिली बोलतोय, रुचकर रुचकर असं आपण बोलत नाही. रुई इझिली बोलतोय, रुई रुई असं बोलत नाही. तसं इथे बघा, ऋषभ, ऋषभ, तुम्ही स्वतः बोलून पहा, तुम्हाला दोघांमधलं अंतर कळेल. ऋतू जोर देऊन बोलतोय, र र असा आवाज येतो तेव्हा तुम्हाला र ऋषीचा लिहायचा आहे. इतकं सोपं आहे. एवढं सारं कन्फ्युजन होतं त्या दादांना. मी त्यांच्या कमेंट दोन व्हिडिओ खाली होत्या, त्या नक्कीच तुम्हाला स्क्रीनशॉट लावेल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.